आमचं काय कुठलं, हे सगळं तुमचंच आहे. आम्ही तुमचं सेवेकरी आहे.
आजी
आमचं काय द्यायची बियायची काय भानगड नसत्या. हे सगळं तुमचंच आहे, आम्ही फक्त तुमचं सेवेकरी आहे.
बरे.
आभार बिभार नाही, हे आमचं कर्तव्य आहे. तसं काय नाही, हे आमचं कर्तव्य आम्ही पार पाडतोय.
बसा तुम्ही जरा सर का आजी तुम्ही
एक मिनिट थांबा. बुट्टी बॅटरी
साहित्य काय राहिले का बघ.
बॅटरी पाडली.
दुपार पण उतर नाही पाणी.
दुपारपर्यंत.